वसमत मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून खांडेगाव सर्कलमध्ये महाआरोग्य यज्ञाला सुरुवात झाली आहे. आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या दरम्यानमध्ये या महाआरोग्य यज्ञाला सुरुवात झाली असून परभणी, हिंगोली, नांदेड या तीनही जिल्ह्यातील डॉक्टरांची तज्ज्ञ टीम या रुग्णांना तपासण्यासाठी व ऑपरेशन करण्यासाठी या ठिकाणी दाखल झाली आहे. याच वसमत मतदारसंघामध्ये 17 सर्कलमध्ये महाआरोग्य शिबिराचे महाआरोग्य यज्ञ सुरुवात झालेली आहे. आज खांडेगाव येथील सर्कलमधील खांडेगाव, रांजुना, अकोली, लोळेश्वर, रेवलगाव, थोरावा, गणेशपूर, रोडगा व सतीपांगरा यासह या सर्कलमधील सर्वच नागरिकांनी व रुग्णांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी प्राध्यापक फेगडे सरांनी मार्गदर्शन केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक रमेश मानवते सर यांनी केले. यावेळी सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राजूभैया नवघरे यांनी या प्रसंगी सर्वांना मार्गदर्शन केले.
त्याशी मनी जो आपुले, तोची साधू ओळखावा, देह तेथेची जाणावा. अशा या रंजलेल्या गांजलेल्या कष्टकरी, कष्टमजूर, शेतमजूर यांच्यासाठी हे आरोग्य शिबिर म्हणजे एक प्रकारची पर्वणीच आहे. जर आपण तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी गेलो तर तज्ज्ञ मंडळींकडे 500 रुपयाची फीस लागते आणि त्याच्यानंतर त्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी वेगवेगळ्या त्याला रक्ताच्या लघवीच्या तपासण्या कराव्या लागतात. ह्या रक्त लघवीच्या तपासण्या सुद्धा कोणत्या कराव्या ह्या तात्काळ कळत नाही. हे कळण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक रोगाचा तज्ज्ञ या ठिकाणी भैया साहेबांच्या संकल्पनेतून, प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर
डोळ्याचे आपण पूर्ण केले, हाताचे ऑपरेशन असतील, गाठीचे ऑपरेशन असतील, कोणाच्या पायाचे रॉड काढायचे असतील, महिलांच्या गर्भपिशव्याचे प्रश्न असतील, त्यांच्या संदर्भातले ऑपरेशन असतील, अशा कोण्याही पेशंटला इथं आलेल्या 10 रुपये सुद्धा तिथे वेगळे लागणार नाही. त्यांचं ऑपरेशन फुकट करण्यात येईल. त्यांच्या मेडिकलची व्यवस्था आपण त्या माध्यमातून करण्यात येईल. त्यांना आणण्या नेण्यासाठी आपल्या रुग्णवाहिकेची व्यवस्था पण करण्यात येतील. कारण हे सगळं करत असताना राजकीय लोकांना फक्त निवडणुकीपुरतं यायचं आणि निवडणुकीपुरतं मतदान मागायचं आणि निवडून आल्यानंतर तुमच्या आमच्या लोकांच्या काळजी सुद्धा केली पाहिजे. त्यामुळे एक उदाहरण आपण आपल्या मतदारसंघामध्ये राबवतोय. दोघीच्या जीवनामध्ये आणि रासायनिक पदार्थ आपल्या इथे शरीरामध्ये जास्तीत जास्त आपण खाण्यात येत असते. गहू आपण फवारायलो, आपण सगळ्या पिकायला फवारण्या करायलो, भाजीपाल्याला सुद्धा फवारणी करतोय. त्यामुळं कॅन्सरचे पेशंट खूप मोठ्या प्रमाणावर राहिले. काही तज्ज्ञ डॉक्टरचं असं मत यायले की 2040 पर्यंत 50% लोकांना हा आजार होईल. पण तो आजार कशा पद्धतीने रोखला पाहिजे, जर अशा कोणाला कसा असा होऊ नये, पण झाल्यानंतर सुद्धा त्या पेशंटला तिथं भिवून न जाता त्यांच्या तिथं काय काय उपाययोजना करता येतील, त्यांना आपण आपल्या सेवा प्रतिष्ठानकडून मदत करतोय. आपण त्यांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन तिथं सुद्धा त्यांची राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था आणि डॉक्टरची तिथं व्यवस्था करण्याचं काम आपण आपल्या सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया चालू आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत, आमच्या सेवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत. गावोगावी कार्यकर्ते तयार करण्यापेक्षा आपण सेवा दूत म्हणून काही कार्यकर्ते तयार करतोय, आरोग्य दूत म्हणून तयार करतोय. आताच आमचे प्राध्यापक फेगडे सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं फक्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून होत आहे. आज हे तिसरं सर्कल आहे. या मतदारसंघातील 17ला 17 सर्कलमध्ये आपण या आरोग्य शिबिराचा यज्ञ जो सुरू केलेला आहे, हा महायज्ञ आपल्या सामान्य लोकांपर्यंत, अखेरीच्या माणसापर्यंत, अखेरीच्या शेवटच्या महिलेपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून राहणार आहे. आणि त्यासाठी या तिन्ही जिल्ह्यातून ज्या ज्या डॉक्टर लोकांनी आम्हाला इथं मदत केली, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी इथं मागच्या काही दिवसापासून कष्ट केले, त्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे.